नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. खूप महत्त्वाचा व्हिडिओचा विषय आहे, कलिंगड असेल टरबूज खरबूज पिकामध्ये आपल्याला 4 ते 5 दिवसामध्ये साईज वाढवण्यासाठी कोणता बेस्ट फॉर्म्युला वापरला गेला पाहिजे त्या संदर्भामध्ये व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. माझ्यासोबत शेतकरी आहेत ज्यांच्या कलिंगडच्या प्लॉटमध्ये आपण उभे आहोत, त्यांचं नाव या ठिकाणी मी जाणून घेतो. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
प्रतीक विश्वनाथ आहेरराव, गाव सिन्नर, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
राहणार, आपला मोबाईल नंबर?
8421785340.
आपण डॉक्टर किसानच्या माध्यमातून कांदा पिकामध्ये मार्गदर्शन घेतलं, आता या कलिंगडामध्ये मार्गदर्शन घेत आहे. खूप थंडी आहे आपल्या भागामध्ये, काय वाटतं तुम्हाला?
चांगला रिझल्ट आहे. वेल वगैरे चांगले व्यवस्थित झाले, सेटिंगही चांगली झाली.
सेटिंग पण आपण या ठिकाणी बघू शकतो एक एक ठिकाणी, आणि साईजचा म्हणजे थोडंसं व्हेरिएशन आहे थंडीमध्ये की काही लहान मोठे फळ आहे. मग हे लहान फळं जसं आपण या ठिकाणी जर बघितलं मित्रांनो, नीट लक्षात घ्या. आता या फळाची साईज इकडे ना, हे जे फळ आहे याची साईज आपल्याला 4 ते 5 दिवसामध्ये अशी जर करायची असेल, नीट लक्षात घ्या, हे जे फळ आहे याची साईज अशी जर बनवायची असेल तर ड्रिपमधून काय ॲप्लिकेशन दिलं पाहिजे आणि कोणत्या 2 फवारण्या घेतल्या पाहिजे, तो त्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे. त्याच्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघणं गरजेचं आहे आणि चॅनलला प्रथम आला असाल तर इतर व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल देखील सबस्क्राईब करणं गरजेचं असेल. आता ही जी साईज आहे, ही जी साईज दिसते तुम्हाला यांच्या पायाजवळ ही साईज दिसते, ही जास्त उचलू नका, तुटेल ते फळ. तर त्याला असं बनवायचंय तुम्हाला 4-5 दिवसात. मग काय करावं लागेल, त्याच्यासाठी 2-3 गोष्टी महत्त्वाच्या आहे की आपल्याला पानं देखील टिकवायचे, नागाळे असेल, दावणी भुरी असेल, त्याचप्रमाणे अन्नद्रव्य व्यवस्थापन किती महत्त्वाचं असेल तर ही साईज नीट लक्षात घ्या, ही साईज अशी बनवायची 4 ते 5 दिवसात फक्त, नीट लक्षात घ्या. त्याच्यासाठी तुम्हाला पहिलं ड्रिपचं ॲप्लिकेशन द्यायचं आहे. एकरी 5 ग्रॅम जिब्रालिक ॲसिड, 5 ग्रॅम GA, 1 litre सक्षम ग्रोस्टारचं, 1 किलो बोरान हे ॲप्लिकेशन आपल्याला जमिनीतून देऊन घ्यायचं आहे. 2 दिवस जाऊ द्या, तुमच्याकडे डावणी भुरी असेल तर त्या ठिकाणी रिव्हर्स स्कोरचा स्प्रे, रिव्हर्स 160 मिली, स्कोर 100 मिली जर असेल तर, नसेल तुमच्याकडं थ्रिपचा प्रादुर्भाव असेल, त्याचप्रमाणे नागाळीचा प्रादुर्भाव असेल तर तिथं झेडेलेक्स 250 मिली, आबाशिन 100 मिली, कॉम्बिफट 100 ग्रॅम. जिथं सेटिंग सुरू होतंय तिथं केमिकलचा वापर कमी करा. आता ड्रिपचं ॲप्लिकेशन पहिलं दिलं तुम्ही, 5 दिवसात मी सांगतोय असं फळ असं होणार आहे आणि 100% झाल्याशिवाय राहणार नाही. त्याच्यासाठी एकरी 5 ग्रॅम GA चांगल्या दर्जाचा घ्या, चायना घेऊ नका, जपानचा GA घ्या. मी कंपन्यांचं प्रमोशन या ठिकाणी कुठल्याही व्हिडिओमध्ये करत नाही, परंतु शेतकऱ्यांचं हित जोपासताना डॉक्टर किसानने नेहमी गेल्या 6-7 वर्षापासून त्या ठिकाणी प्रयत्न असा असतो की कंपनी कुठलीही असो, परंतु ते प्रोडक्ट शेतकऱ्याने त्याच्या शेतीमध्ये कुठल्याही प्रकारच्या भाजीपाला शेतीमध्ये असेल, फळबागांमध्ये असेल, ते वापरल्यानंतर ज्या रोगासाठी जे निदान करण्यासाठी आपण वापरतो त्याचा 100% रिझल्ट शेतकऱ्याला आला पाहिजे. आणि त्याच्यासाठी 2-2 वर्ष डेमोस्ट्रेशन स्वतःच्या शेतीमध्ये, आमची जी संपूर्ण टीम आहे सगळी शेतकरी बांधवांचे मुलं आम्ही आहोत आणि त्या संदर्भात तुमच्यापर्यंत व्हिडिओ देत असतो. आयराव एकच प्रश्न विचारतो आणि मग पुढच्या 2-3 मिनिटांमध्ये शेतकऱ्यांना इतर स्पष्टीकरण देण्याचा प्रयत्न असेलच. कांदा पीक सातत्याने पाऊस सुरू होता, लाल कांदा हार्वेस्टिंग झाला, त्यानंतर तोच विश्वास ठेवून तुम्ही कलिंगडमध्ये, फक्त तुमची एक चुकी आहे, तुम्हाला राग आला तरी चालेल, हे जे गवताड दिसतंय हे गवत मला नको होतं, इतका सुंदर प्लॉट झाला असता. ठीक आहे, मजुरांचा अभाव आहे, पण 2-4 दिवसात हे गवत काढून घ्या.
हो.
एक प्रश्न शेवटचा विचारतो की कांद्यानंतर तुम्ही कलिंगडाकडं डॉक्टर किसानकडंच का वळले?
रिझल्ट चांगला मिळाला आम्हाला.
कशाचा?
कांद्याचा पण आणि कलिंगडचा पण. तर
बरं, माहिती कुठून मिळाली होती?
आहे माझे मामा करता.
अच्छा, तुमचे मामा डॉक्टर किसानला फॉलो करता, त्यांच्याकडून माहिती मिळाली.
हो.
त्यांच्यावर विश्वास ठेवून तुम्ही जॉईन झाल्यानंतर तुमचा फायदा झाला का?
हो, झाला नक्कीच.
नक्कीच. आता आपण आलो होतो, पहिलं ऍप्लिकेशन दिलं आपण, ZLX आबाशीन असेल किंवा भोरी डावणीसाठी रिव्हर्स स्कोर असेल. त्यानंतर पुढचं ऍप्लिकेशन खूप महत्त्वाचं आहे. दोनच ड्रिपचे ऍप्लिकेशन राहतील आणि तुम्हाला 5 ते 6 किलोपर्यंत टरबूजाचं फळ असेल हे मिळेल. आणि कुंदनसारखी व्हरायटी खरबूजची असेल 1.5, 2, 2.5 किलोपर्यंत एका फळाचं वजन त्या ठिकाणी तुम्हाला मिळाल्याशिवाय राहणार नाही. त्याच्यासाठी ही जी साईज दिसते या साईजच्या दरम्यान, ही जी साईज दिसते आता या साईजच्या दरम्यान, याच्या शेजारी छोटे फळ आहे, ही जी साईज दिसते या ज्या साईज आहे या दरम्यान याच्यात थोडंसं मोठं फळ जे शेजारी फळ दिसतंय या बाजूला दिसतंय या स्टेजला तुम्हाला द्यायचं एकरी 5 ग्रॅम GA, 1 litre सक्षम, 500 ते 1 ग्रॅम, 500 ग्रॅम ते 1 किलो पर्यंत बोरान. त्याच्यानंतर मध्ये 2-3 फवारण्या करून घ्या. त्यानंतर 6 ते 8 दिवसानंतर पुढचं लगेच ड्रिपचं ऍप्लिकेशन असेल एकरी 5 लिटर 4 स्ट्रोक. त्या 4 स्ट्रोक सोबत तुम्हाला 0 44 44 5 किलो तुम्हाला एकरी देऊन घ्यायचं आहे. त्याच्यानंतर एक फवारणी करायची ॲजिटेक CPPU 200 ते 250 मिली, सक्षम पुन्हा एकदा जे ड्रिपमधून दिलं ते 500 मिली आणि बोरान 100 ग्रॅम. 4 दिवस जाऊ द्या, एखादं चांगलं बुरशीनाशकची फवारणी करताना कीटकनाशक आणि बुरशीनाशक एकत्र घेऊन त्यामध्ये स्कोर कवच ॲक्ट्राची फवारणी करू शकतात, प्रोक्लेम अँट्राकॉलची फवारणी करू शकतात. शेवटचं ड्रिपचं ऍप्लिकेशन तुम्हाला त्या ठिकाणी द्यायचं एकरी 1 लिटर शुगर स्टार 5 kilo PMS potassium म्हणजे पोटॅश आहे, मॅग्नेशियम आहे आणि सल्फर आहे, असं PMS हे 5 किलो देऊन घ्यायचं आणि शेवटचा स्प्रे द्यायचा आहे तुम्हाला. अगदी शेवटचा स्प्रे द्यायचा आहे शुगर स्टार 500 मिली, कोलर पोटॅश 300 ग्रॅम आणि तुमचं हार्वेस्टिंग करून घ्यायचं. आतमध्ये लाल गर्द रंग, याच्या अगोदर एक व्हिडिओ तुम्ही बघितला असेल की ही जी प्रॅक्टिस आहे ही प्रॅक्टिस राबवल्यानंतर अगदी नवरात्राच्या पिरियडमध्ये 55-60 दिवसामध्ये हार्वेस्टिंग केलेले प्लॉट डॉक्टर किसानकडे आहेत. आता या थंडीच्या दिवसामध्ये आपल्याला पुढे जाऊन जी बाजारपेठ चांगली मिळणार आहे त्याच्यासाठी फास्ट दिशेने आपल्याला चालण्यासाठी ड्रिपचे हे 3 ॲप्लिकेशन करणं गरजेचं असेल. ज्यांचं सेटिंग सुरू झालं, ज्यांचं सेटिंग नुकतंच सुरू झालंय, कुठंतरी सुपारीच्या आकाराचे फळं दिसत आहेत, त्यांनी एकरी 1 लिटर हॅपी न्यूज 5 किलो 0-60-20 देऊन घ्यायचंय. चांगलं कीटकनाशक एखादं फवारणी करून घ्यायची, फळमाशीचे ट्रॅप लावून घ्यायचे, बुरशीनाशक एक 4-5 दिवसातून फवारणी करायची. जसंही फळ पेरू आकाराच्या आसपास 55 mmचं होईल त्यावेळेस एकरी 5 ग्रॅम GA 1 litre सक्षम आणि 1 किलो बोरान. त्यानंतर नागाळाईसाठी एखादा चांगला स्प्रे करून घ्या, एखादा बुरशीनाशक लगेच 6व्या 7व्या दिवशी ड्रिपच्या माध्यमातून एकरी 5 लिटर फोर स्ट्रोक 0 44 44 5 किलो. हे रिपीट सांगण्याचं तात्पर्य एकच आहे की वेगवेगळ्या अँगलचे प्लॉट आहेत, जिथं लिंबू आकाराचे फळं आहेत त्यांनी थांबून घ्या लगेच, नाहीतर सरांनी सांगितलं डॉक्टर किसानच्या चॅनलवर दिसलं की 5 दिवसात फळ एवढं होणार आहे, तसं होणार नाही. नीट तुमच्या स्टेजेस लक्षात याव्या त्यासाठी मी सांगतोय की जिथं सुपारीच्या आकाराचे फळ आहे तिथं एकरी 1 लिटर हॅपी न्यूज 5 किलो 0-60-20, जसंही ते फळ पेरूच्या पुढं म्हणजे 55-60 mm 75 mm साईजचं होईल. 75 mm साईज एक फळ तोडून दाखवतो मी, 75 mm साईजच्या पुढं या स्टेजला फळ जाईल. जवळजवळ हे 100 mmचं फळ आहे, 100 mmचं फळ आहे. 75 65 75 100 mmच्या अवस्थेमध्ये तुम्हाला एकरी 5 ग्रॅम GA 1 litre सक्षम 1 किलो बोरान द्यायचंय. हे फळ असं व्हायला तुम्हाला फक्त 5 दिवस लागतील दादांनो, फक्त 5 दिवस. त्याच्यासाठी तुमचं सुरुवातीपासून नियोजन चांगलं असलं पाहिजे आणि लगेच 6व्या दिवशी एकरी 5 लिटर फोर स्ट्रोक 0 44 44 5 किलो. त्यानंतर 6-7 दिवसांनी एकरी 1 लिटर शुगर स्टार 5 किलो पोटॅशियम सोनाईट किंवा PMS आणि मध्ये फवारण्या करून घेणं गरजेचं आहे. आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला. टरबूज खरबूज पिकामध्ये आपल्याला साईज वाढवण्यासाठी फास्ट 15 दिवसात अन्नद्रव्य व्यवस्थापन 3 कोणते द्यायचे आणि कोणत्या फवारण्या करायच्या याचं विश्लेषण करण्याचा थोडक्यात प्रयत्न मी केला. ज्यांना ज्यांना गरज असेल त्यांनी हा व्हिडिओ त्यांना आवडल्यास इतरही शेतकऱ्यांना तो शेअर केल्याशिवाय राहू नका. व्हिडिओ आवडल्यास तो लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायला विसरू नका. चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. नमस्कार.